इंद्रजित भालेराव एका ठिकाणी म्हणतात, काट्या कुट्याचा तोडवीत रस्ता, माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता. कशी उन्हात उन्हात तळत्यात माणसं, जशी मातीत मातीत मळत्यात माणसं, कशी खात्यात जीवाला खसता, माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता. थंडी, ऊन, वारा, पाऊस कशाचीही तमा न बाळगता ही चिमुरडी पोरं एवढ्या मोठ्या अडचणीमध्ये हिंडताना फिरताना पाहायला भेटतायत. मोठमोठाली सापसुद्धा या भागामध्ये आहेत. भयंकर अडचण आणि असल्या अडचणीमध्ये ही पोरं बिगर चपलीचं हा पोरगा खेकडं धरतोय.
बाई वर कर.
काय आहे रे त्याच्यात?
खेकड.
काय करता खेकड्याचं?
कालवण. जरा वर कर.
होय. सापडता का असा खेकडा?
हा.
तू बी खाती का खेकडा?
समजे खात्या टोलतले.
सगळीच खाते ती होय?
हा.
काय बोल. काढली की तिडली खेकडा? एक धरेल भाऊ. तिकडे. एक धरेल ना रे, त्यानं.
काही जवळ आहे का ना? हा नाही गो, पक्का लांब राहतो.
शाळेत जाता का नाही तुम्ही? कुठं? मग आता इकडं आल्यावर शाळा नसती होय. तू कितवीला आहे? तू ही ही पुढला पोरगा आहे का पोरगी? तू पोरगा आहे का पोरगी? पोरगा आहे होय. कितवीला आहे तू? तू ग, तू कितवीला आहे? तू ग,
तिसरी.
तू र?
पाचवी.
तू काय होणार आहे रे मोठा झाल्यावर? मोठा झाल्यावर काय होणार आहे? का ऊसच तोडा येणार?
कार्ती पळाली.
का ग, तू का पळाली ग? होय ग, काय नाव आहे तिचं?
या बाय.
कार्तिका. का चालली तिकडं? आ काय काय?
ए, तिला मला खेकडे घेऊन जायची ना.
ए, खेकडा घेऊन जा कार्तिका. तो धरला खेकडा. कार्तिका, इकडे ये. थांब रे, इकडे दाखव. खेकडा पकडलेला आहे. त्याची काय नांगी तोडली का?
हा ये.
चावत नाही का खेकडा?
चावतो.
तरी बी कसं काय पकडतोय तू? अजून आहेत का त्याच्यात?
नांगी धरावं लागत नाही त्यांनी, आता दुसरी का खांदावं लागेल.
आता दुसरीकडे लागा खांदा लागला.
काय रे?
तुम्ही कुठे राहताय? तुमच्या कोपी कुठे आहे त्या? कुठं कोपी आहे तुमच्या?
त्या तिकडं.
कुठं?
आज समोर गेला का तिकडं हे आहे ना, टोळ्या बसेल.
त्या दुकानापाशी का? पत्र्याचं दुकान आहे तिथं?
टपरी आहे ना.
ते नरोटीच्या रानात ना?
आ! काय?
बरं, आलो.